shreeswamisamart. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे तीस डिसेंबर सोमवती अमावस्या, काय करावे काय करू नये, पितृदोषावर करा हे पाच पैकी एक उपाय. तर ते उपाय कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मानुसार पौर्णिमा व अमावस्या तिथीला खूप महत्त्वाचे मानले जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिला येणारी पौर्णिमा आणि अमावस्या महत्त्वाची असते. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या तसेच या वर्षाची शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या आहे. यावर्षी पौष महिन्यातील अमावस्या सोमवारी येत असल्याने या अमावस्याला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. दरम्यान या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याबरोबरच पितरांना स्नान व पिंडदान करण्याचा विशेष महत्त्व आहे. स्नानदान आणि पितरांची पूजा केल्याने विशेष लाभ मिळतो. हिंदू धर्मातील सर्व अमावस्या तिथीमध्ये मौनी आणि सोमवती अमावस्या सर्वात महत्त्वाची मानली जाते. या दिवशी देवाची उपासना करणे अत्यंत फलदायी ठरते. चला तर मग जाणून घेऊया या अमावस्याचे महत्त्व, तसेच काय करावे आणि काय करू नये. पण त्या अगोदर तुम्ही जर का सी wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायचा आहे, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटलं जातं. देवाचे देव महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दुःख दूर करण्यासाठी आपल्याला नेहमीच मदत करते. सोमवार हा असाही चंद्रदेवाचा वार आहे आणि या दिवशी तर सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. असे हे सोमवती अमावस्याचे विशेष पर्व आपल्याला विशेष पुण्यफल प्रदान करणारे ठरता ठरणार आहे. यासाठी शास्त्रामध्ये या दिवशी करण्याचे काही विशेष उपाय सांगण्यात आले आहेत. तर सोमवारी पहाटे म्हणजेच रविवारच्या उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटांनी अमावस्या लागणार असून मंगळवारी पहाटे अर्थात सोमवारच्या उत्तर रात्री तीन वाजून छप्पन मिनिटांनी ही अमावस्या संपेल. उद्या तिथीनुसार सोमवारचा दिवस आपल्याला अमावस्येचा म्हणून ओळखायचा म्हणून पाळायचा आहे. दोन हजार चोवीस वर्ष तसं शनीचं वर्ष होतं. यांना मंगळवार अर्थात एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनीच्या अधिपत्याखाली असणाऱ्या या वर्षांचा शेवट होणार आहे. सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे. खास करून महाराष्ट्रामध्ये हा दिवस वेळ अमावस्या म्हणून साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
कारण खूप मोठा संयोग या दिवशी हा घडून आलेला आहे की ही अमावस्या मूळ नक्षत्रावर आलेली आहे. मूळ नक्षत्र हे केतूचं नक्षत्र आहे आणि केतू ग्रह धर्माची ध्वजा फडकवणारा ग्रह आहे. केतूची तीनही नक्षत्र एक या अंकाखाली येतात. त्यातलं पहिलं नक्षत्र हे अश्विन, दुसरे नक्षत्र मघा हे दहाव्या क्रमांकाचे नक्षत्र आहेत आणि तिसरे नक्षत्र आहे मूळ हे एकोणावीस क्रमांकाचे नक्षत्र आहे. तीन अंक हे सूर्यांच्या प्रभावाखाली येतात. सूर्य हे पितृगणांचे अधिक दैवत आर्यम आहेत आणि पितृदोषामध्ये राहू आणि केतू यांचे प्राधान्य असतं. राहू हा वडिलांच्या बाजूने आजोबाचा कारागृह आहे, तर केतू हा आई वडिलांच्या कारागृह आहे. म्हणजे राहू केतू पैकी कोणताही ग्रह जास्त बिघडलेला असेल तर त्यावरून कोणत्या बाजूने पितृदोष आलेला आहे हे आपल्याला कळू शकतं. मूळ नक्षत्राबाबत सांगायचं झालं तर हे वाद्य नाडींचे श्वान योनीचे राक्षस गणांचे नक्षत्र आहे. या नक्षत्राच्या प्रसन्नतेसाठी राळ या वृक्षांची पूजा करावी आणि लोखंडाचे दान करावं. याची देवता निवृत्ती आहे आणि ही देवता फारच उग्र देवता मानली गेलेली आहे. हे ध अधोमुख नक्षत्र आहे. हे सुलोचन दृष्टींचे नक्षत्र आहे. त्यामुळे या नक्षत्रावर हरवलेली वस्तू सापडत नाही, कारण हे जलतत्वांचे नक्षत्र आहे. याची तीक्ष्ण अशी संज्ञा आहे. केतूंच्या प्रसन्नतेसाठी रस्त्यावरील काळ्या रंगाच्या भटक्या श्वानाला म्हणजेच काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकर आपण या दिवशी खाऊ घातली तर आपला केतुग्रह शांत होतो आणि पितृदोष असतील तर तेही निघून जातात. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी संध्याकाळी किंवा दिवसभरात कधीही जोपर्यंत अमावस्येचा काळ आहे त्यावेळेस कधीही काळ्या रंगाच्या कुत्र्याला खास करून तुम्ही तेल लावलेली भाकर किंवा चपाती खाऊ घालू शकता. सोमवती अमावस्या म्हणजे सूर्यग्रहण सदृष्ट अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर आपण या दिवशी पिंपळाची पूजा करायची असते. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला प्रदक्षिणा मारायच्या असतात, कारण पिंपळाच्या त्यांच्या खोडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही एकत्र स्वरूप असतं. तिन्ही देवांचं एकत्र स्वरूप असतं किंवा माता लक्ष्मीचं सुद्धा स्थान आहे असं म्हटलं जातं. पण मग बऱ्याच गोष्टी यामागे दडलेल्या आहेत. तर या सोमवती अमावस्येच्या निमित्ताने पिंपळ वृक्षाच्या खोडामध्ये जणू काही ब्रह्म, विष्णू, महेश यांचे वास्तव्य आहे असं समजून आपण त्यांची पूजा करू शकतो. पण पिंपळ वृक्षाची पूजा आपल्याला या दिवशी करायची नस असेल तर तो वृक्ष अगदीच लहान नसावा. आपल्या उंचीपेक्षा दीडपट तो मोठा असला म्हणजे त्या पिंपळ वृक्षांचा खोड किंवा बुंदा आपल्याला जेवढा जास्त मोठा असतो तर तशाच पिंपळ वृक्षांची आपण या दिवशी पूजा करावी. गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला त्या पिंपळ वृक्षाला मिठी मारायची असते, कारण पितृगाच्या शांतीसाठी खास करून आपण या दिवशी त्यांची पूजा करतो. तर या पिंपळ वृक्षाला मिठी मारायची म्हणजेच काय करायचे, काय प्रकार, कशा प्रकारे प्र स्पर्श करायचा, नमस्कार करायचा. यानंतर पिंपळ वृक्षाला तुम्ही एकशे आठ किंवा जास्तीत जास्त त्यांच्या डबल म्हणजे दोनशे सोळा प्रदक्षिणा मारू शकता. काही एवढ्या जर शक्य झालं नाही तर तुम्ही कमीत कमी पंधरा का होईना प्रदक्षिणा या पिंपळ वृक्षाला मारून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळ वृक्षाला वृक्षाच्या मुळाशी एक दिवा लावायचा आहे. शक्यतो पिंपळाची ही पूजा आपल्याला दुपारी बारा वाजेच्या आतच करावी लागते, पण तुम्हाला काही करण्याची उशीर झाला किंवा जमलं नाही तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत तुम्ही कधीही हे काम करू शकता. आपल्या पितरांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. त्यानंतर पिंपळ वृक्ष खाली आपल्याला एक दिवा किंवा पंती प्रज्वलित करायची आहे. घरून निघताना अजून एक दोन वस्तू आपल्याला या न्याय न्यायच्या आहेत की तांब्याच्या तांब्यात पाणी भरायचं, त्याच्यामध्ये एक चमचाभर शक्यतो गाईचे दूध टाकायचं आहे. काळे तीळ त्या दूध मिश्रित पाण्यामध्ये मिसळायचे आणि एक पांढरं फूलसुद्धा त्यामध्ये टाकून द्यायचं आणि हे पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे. आता पुन्हा आपण आपल्या पितरांच्या शांतीबद्दल किंवा आपली जी काही इच्छा आहे ती तिथे मांडू शकतो, मागू शकतो. जणू काही ब्रह्मा विष्णू महेश या तिघांकडे तुम्ही हे मागून मागणं मागताय, तर अशा पद्धतीने प्रार्थना करायची. आणि आपल्याला तिथे एका विड्याच्या पानावर म्हणजेच ज्याला आपण खाऊचं पान, नागवेलीचं पान म्हणतो, तर या पानावर सात कापूरवड्या, सात फुलासह असलेले लवंग, एक जायफळ आणि थोडंसं कुंकू त्यांच्यावर टाकायचं आणि हे सगळं तुम्हाला तिथे प्रज्वलित करून द्यायचं आहे. तुमच्या ज्या कोणी इष्टदेवता असतील की ज्या देवांची तुम्ही भक्ती करतात तर त्या देवाचा देवीचा मंत्र तुम्ही तिथे जप करू शकता. काही अडचण असेल तर तीही अजून तुम्ही सांगू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी पिंपळे वृक्षांची पूजा करायची आहे. पिंपळ वृक्षाची पूजा करणे या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणजे एक प्रकारे पत्रांच्या शांतीसाठीच नाही तर तुम्हाला या सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळावा यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय किंवा पूजा या पद्धतीने करू शकता. या दिवशी तुळशी प्रदक्षिणाला सुद्धा खूप जास्त महत्त्व मानलं जातं. तर तुळशी मातेला तुम्ही एकशे आठ प्रदक्षिणा घरच्या घरी मारू शकता किंवा तुमच्या तुळशीपात्री प्रदक्षिणा करायला जाग जायचं नसेल तर तुम्ही काय करायचं, स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची आहे. तुम्ही या दिवशी घराच्या छतावर किंवा एखादी मोकळी जागा असेल तुमच्या घराच्या आसपास जिथे तिथे किंवा जिथे तुम्ही दरवेळेस ठेवता तिथे तुम्हाला दही भातांचा नैवेद्य ठेवायचा आहे. सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपल्याला नारळाला उतरा एका करायचा आहे. जसं आपण घराच्या म्हणजे मुख्य दरवाजांच्या एकदम वरून ते खाली उंबरठ्यापर्यंत नारळ सात वेळा उतरायचा आहे, पण तो नारळ आपल्याला फोडून टाकता येणार नाही, डायरेक्ट आपल्याला तो फेकून द्यावा लागेल. अशा पद्धतीचा उतारा करायचा आहे. कारण कारण या दिवशी सोमवार हा महादेवाचा वार असल्यामुळे या दिवशी आपल्याला तो नारळ फोडता येणार नाही. या दिवशी तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करायचा आहे, तर शिवलिंगाचा अभिषेक सुद्धा तुम्ही एक साध्या पाण्याने करू शकता किंवा पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून किंवा दुधामध्ये काळे तीळ मिसळून त्या पद्धतीने हे करू शकता. त्याचबरोबर शिवलिंगाला चंदनाचे लेपन करू शकता. चंदनाचे लेपन केल्यामुळे सुद्धा आपल्या संपूर्ण घराला शांती लाभते, पितृदोषापासून सुद्धा आपलं रक्षण होतं. या दिवशी तुमच्या घरातील सर्व व्यक्तींची नजर उतरवायचे असेल तर तुम्ही मिठाचे किंवा मोहरीचे नजर उतरवू शकता. आणि जे काही आपण नजर उतरवलेले साहित्य असेल तर मग मोहरी असेल तर ती कचऱ्यात टाकून द्यायची आणि मीठ असेल तर पाण्यामध्ये सोडून द्यायचं. या पद्धतीने उपाय करता ये येतील. श्री स्वामी समर्थ. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि आपल्या wow seema या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचे आहे, कारण आपले wow seema हे चॅनल रोज आप नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री.